नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आत्ताची सर्वात महत्त्वाची बातमी समोर येत आहे. बातमी येत आहे उद्धव ठाकरेच्या गोटातून. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. ऐन निवडणुका जाहीर होत असतानाच व निवडणुका जवळ येत असतानाच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत अतिशय महत्त्वाचा पक्षप्रवेश झाला आहे. मित्रांनो, सविस्तर आपण जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून कुठल्या जिल्ह्यातून आणि कोणत्या नेत्याने हा पक्षप्रवेश केला आहे, सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. त्या अगोदर मित्रांनो, तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. मित्रांनो, सांगली जिल्ह्यातील भाजपचे जिल्हा परिषद सदस्य विजय बागेळे पाटील, मोहन कांबळे आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे श्रीशैल उमराणी, शशिकांत जाधव तसेच सातारा जिल्ह्यातील राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सचिन मोहिते, सागर रायते यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी त्यांचे शिवबंधन बांधून पक्षात स्वागत केले आहे. यावेळी शिवसेना नेते सचिन विनायक राऊत, शिवसेना उपनेते संपर्क प्रमुख नितीन बानगुडे पाटील आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते. या पक्षप्रवेशामुळे उद्धव ठाकरेंची ताकद सांगली जिल्ह्यात पुन्हा वाढताना दिसून येत आहे. तर मित्रांनो, यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.